बाळापूर शहरातील अंजुमन बाजारात जुन्या वादातून झालेल्या हाणामारीत तीन जण जखमी झाले. या प्रकरणी बाळापूर पोलिसांनी दोनही गटातील एकूण सोळा आरोपींविरोधात गुन्हे दाखल केले. बाळापूर शहरातील अंजुमन बाजारात सात फेब्रुवारी रोजी रात्री दहाच्या सुमारास जुन्या वैमनस्यातून झालेल्या हाणामारीत तीन जण जखमी झाले. या प्रकरणी बाळापूर पोलिसांनी दोनही गटातील एकूण सोळा आरोपींविरुद्ध गुन्हे दाखल केले आहे. तर या आरोपींना न्यायालयात हजर केलं असता बाळापूर न्यायालयानं त्यांना तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. यात फैज खान, मेहबूब खान राहणार बलोचपुरा, तर दुसऱ्या गटातील अब्दुल मुतलिब, अब्दुल लतीफ यांनी एकमेकांविरोधात दिलेल्या फिर्यादीवरून ही कारवाई करण्यात आली. विशेष म्हणजे दहा दिवसांपूर्वी दोनही गटात हाणामारी झाली होती. यावरून दोनही गटात एकमेकांचा वचपा काढण्यासाठी क्षुल्लक कारणातून मोठा वाद झाला. मात्र या वादांमुळे बाजारात दहशत निर्माण झाली होती. तर दुकानदारांनी आपापली दुकानं बंद करून पळ काढला होता.